हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथे जवसाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी जे लागणारे साहित्य आहे, एक ग्लास जवस घेतलेली आहे मी. आणि आता ह्याप्रमाणे हे साहित्य आहे: बदाम, मनुका, मखानी, गूळ, खोबरं आणि काजू आणि तूप. आता सगळं सगळ्यात पहिले आपण हे भाजून घेणार आहोत. कढई गरम झालेली आहे माझी. थंडीच्या सीझनमध्ये खूप छान असतात हे लाडू. यामध्ये ओमेगा थ्री असते आणि आपण केसासाठी, सगळ्या समस्यांसाठी आहे हे. त्वचेसाठी, केसांसाठी आणि कोलेस्ट्रॉल, बी पी, शुगर सगळं काही कंट्रोलमध्ये राहतं ह्याच्यानं. आणि हे खूप छान असतात थंडीच्या दिवसात. एकदम असं चुटचुटीत असा आवाज येऊ द्यायचं पूर्ण. जास्त लाल पण करायचं नाही, म्हणजे करवट लागणार लागेल म्हणून थोडंसं असं होऊ द्यायचं. चुटचुट आवाज आला की बंद करायचं, चांगले भाजले गेले म्हणून समजायचं. हे झालेलं आहे, आता आपण काढून घेऊ. आता यात थोडंसं तूप घालत आहे मी, अर्धा चमचा. ह्याच्यामध्ये मी बदाम भाजत आहे. अगदी स्लोवर भाजायचं, कारण ह्यात अगोदर तेल असतं बदामामध्ये, मग ह्याला तेल खूप लागत नाही, थोडंसंच लागतंय. आता तूप आपलं तसंच आहे, भाजले एकदम गुलाबी कलरमध्ये आणि तूप तसंच आहे. आता ह्यात आपण काजू भाजून घेणार आहोत, पण स्लोवरच भाजायचं बरं का. आपल्याकडं अक्रोड किंवा पिस्ता असले तर जी लेकरं शाळेला जातात ना त्यांच्यासाठी पिस्ता अक्रोड पण चालते ह्यात घातलं तर. हे आपलं कलर छान गुलाबी आलेला आहे ह्याचा, पाहू शकता तुम्ही. असं गुलाबी झाले की काढून घ्यायचं. आता आपण मखाने भाजून घेणार आहोत. तूप पाहिलं का तुम्ही, तसंच आहे तूप, तूप लई लागतच नाही ह्याला. आणि हे पण स्लोवरच भाजून घ्यायचं. हे झालेलं आहे, कलर बदलला ह्याचा पण. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता खोबरं भाजून घ्यायचं. ह्याला मात्र तुपाची गरज नाही, तूप संपलेलं आहे मखानीमुळं, ह्याला तूप नाही लागत, असंच भाजून घ्यायचं लालवट. हे असं आता आपण मिक्सर फिरून घेणार आहोत एकदम बारीक. आपण जाडसर भरडून घेणार आहोत. आणि हे पण घालत आहे मी भरडण्यासाठी, हे पण जाडसर भरडून घ्यायचं. आता हे आपण तूप टाकून घेणार आहोत, एवढं तर तूप लागते नक्कीच.
ह्यात आपण गूळ घालणार आहोत तुपामध्ये. तूप थोडंसं पातळ झालं की हे गूळ घालायचं, जास्त गरम होऊ द्यायचं नाही तुपाला. आणि ह्या त्याचा लगेच असं थोडंसं पाक होऊ द्यायचं, स्लोवरच. झालेलं आहे आपले हे पाक जवळपास. हे काय असं पूर्ण पातळ करून घ्यायचं. आणि ह्यात आपण आता हे मनुके घालणार आहोत. आता आपण थोडीशी वेलची पूड घालून घेणार आहोत चवीसाठी, छान चव येते ह्याची. आणि हे खोबरं घालणार आहोत. आणि हे आता हे सगळं कालून घ्यायचं. गॅस बंद केलेला आहे मी. आणि हे मिश्रण आता सगळं ह्यात घालणार आहे मी. हे झालेलं आहे सगळं मिश्रण. आता ह्याचे लाडू बांधून घ्यायचे छान. थंड झालेले आहेत. थंड झाल्यावर आपण असं लाडू बनवायचे. हे आपले लाडू बनवून तयार आहेत. थंडीच्या दिवसात तुम्ही ट्राय करा आणि कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. हे आपले जवसाचे पौष्टिक लाडू बनवून तयार आहेत. हे आपण जाडसर भरड भरडल्यामुळं किती छान दिसतात ते पहा तुम्ही. आणि तुम्ही हे थंडीच्या दिवसात ट्राय करा. चहा प्यायच्या अगोदर खायचं एक तास आणि नंतर एक तासानं चहा, पाणी, दूध, कॉफी काही पण चालते. हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा.